आज आपल्या विहान दादाचा बर्थडे आहे, त्याच्या निमित्ताने सर्वजण इथं जमलेले आहेत.
आवाज नाही येत. Happy birthday.
बोल, तू बोल, तू बोल.
हे फोटो काढ.
हा, अमर साहेब.
सुरू आहे तर लावायचं, लावायचं सुरू आहे.
हा, अमर साहेब. हा, कॅन्डल.
आणि धनाजी भैया फोटोग्राफर
आहे ना संगीता, गार लागते ना?
टोपी
नाही? तुला गरम व्हायला लागले.
ते जरा कॅमेरा खाली करा. अमोल भैया, कॅमेरा खाली करा, व्यवस्थित दिसत नाही.
कोण दिसत नाही?
मम्मी दिसत नाही.
अशा रीतीने आता विहान दादाची मम्मी आपल्याला विहान दादाचं ऑप्शन करताना दिसत आहेत.
असं कसं काय?
ऑप्शन नाही रे, ऑप्शन.
ऑप्शन ट्रेडिंग करायचंय का?
कितने भी करेगा IPL.
मान थोडीशी खाली करा. मान तिरकी नाही घ्यायची.
ताट बसायचं बाळा. हा, शाबास.
खालून उचलायचं.
आशीर्वाद दे, आशीर्वाद दे.
काडीवरती उचल.
अहो दिसू मेन तुम्ही टायमिंगला कॅमेरा कसा हलवता?
अच्छा, कांदे उचलू वे. थांबा वहिनी, थांबा हो. असे हे उचलू वे. सांगितलं का आम्ही नवीन माणसं रे. आ ओके.
आता पुढे.
विहान, ताट बसायचं.
आणि फोटोग्राफरच्या केसामुळे आपल्याला केक दिसत नाहीये.
निघाला का एक फोटो? या इथं उभा राहा साईडला. नाहीतर इथे या.
त्याला थोडं
हे साईड आलो.
अहो इकडे इकडे या.
नाही, नको नको. हा, कट फोटो कट.
आता माझे केस विहान दादा स्माइल दिली तरी चालेल.
ताटात लावा, सर, ताटात.
हा.
हे जेव्हा पाहिजे तेव्हा
ए, त्याला काय आहे?
शार्दूल, इथे की पुढे की.
आणि अशा रीतीने शार्दूल रुसलेला दिसत आहे का व्हिडिओ मध्ये? दिसतोय, दिसतोय.
आता घे, हातात घे.
यो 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 यो.
झोप आले, झोप आले, झोप आले.
छोटा बेबी रुसलेला आहे.
झोप आले.
छोट्या बेबीचा चेहरा मग
झोप आले, झोप आले, झोप आले.
कॅमेरा समोर दाखवा.
अहो, काय झालं हो?
मी कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन जरा थोडंसं दिसत नाही, ते थोड्या वेळाने दिसते.
बघा, नाही तर तुमच्या केसाला
आता इथं प्राजक्ताचा सुरू आहे आता.
तुम्ही फोटो काहीच नाही, फोटो येणार झालाय.
जरा स्माईल, जरा स्माईल जरा कमी पडते तुझी जरा.
होय बाळा, व्यान असं नाही.
गाणं बोलायचं.
सरळ, सरळ. हा.
गाणं बोलायचं. बार बार दिली आहे.
इकडे बघ, इकडे बघ विहान.
व्यान.
या इकडे बघ, इकडे इकडे.
लावायचं मोबाईलला. लावाय की. काय, ह्याच्यावर स्पीकरवर लावायचं.
हा, अशी स्माईल द्यायची. परफेक्ट.
हात तोंडानेच बोलू ना.
पण अशा रीतीने वहिनीची आयडिया पण आपल्याला आवडली. स्टँड हे लावले, त्याच्यामुळे कसं आहे, लोकेशन हलत नाही आणि व्हिडिओ त्याच्यामुळे स्टेबल येतो.
माझा हात दुखला असता म्हणा की.
काय तर नाही, आम्हाला काम होतं.
काम केलंय की नाही?
माझा हात खाली बघ, हात पाय फोन.
नाही नाही, असं कसं?
पाय दे जा म्हणून सांगितलं का? दे जा म्हणून.
मम्मीला पूजा तर करू दे की.
काय झालं बारक्या वहिनी?
झालं, हा झालं.
नाही, करा की तुम्ही, मी करते नंतर.
ए, राहतो कुठं?
हळू.
ए मेल थोडासा काय लगेच.
ए, रडू नको तू, रडू नको.
मेल तर नाही होणार.
या
ए
का होईल?
ओके ना?
ए, आज इकडे बघ.
हा.
एवढा काय होतं लगेच त्याला झालं की आता.
तू पण चुप बस. काय सुरू
दादू.
आता मम्मीनं सुरू आहे ऑप्शन करायचं.
हा,
विहान,
मम्मीच नाही, आजीच म्हणायचं. विहानचा बर्थडे आहे ना?
माझी मम्मी, विहानची आजी.
नाही नाही नाही, विहानचा.
माझी मम्मी आणि यांची आजी.
स्माइल द्या दोघ जण.
नाही, तेवढं ठीक आहे. हा चालेल,
हा, यांना हसलं तर चालतंय रे.
तुम्ही बसा तिथे,
बस मम्मी, मग बस बस खाली बस.
सगळ्या गोष्टी व्हिडिओ
बसा बसा.
ओवळ द्या, ओवळ द्या, ओवळ द्या.
ओवाळू दे पहिले,
ओवाळल्यानंतर
सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये म्हणलं की अक्षर
प्रोसेस कंप्लीट होऊ दे रे.
काढून देऊ का?
त्याच्यामुळेच ही व्हिडिओची कन्सेप्ट चांगली आहे, आम्हाला आवडलेली आहे. आणि हे जे वहिनीने स्टँड घेतलेलं आहे याची लिंक तुम्हाला ग्रुपमध्ये मिळेल,
आवडले. इकडे बघा कॅमेरा, पुढे या जरा.
नाही, कुठे काय
नाही डिस्क्रिप्शन काय म्हणतं ते डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल.
डीएम पे लिंक.
डीएम काय म्हणा. हा इकडे इकडे विहान दादा.
आणि जर पाहिजे असेल तर डीएम करावं.
शाबास.
सचिनची मम्मी नाही आली अजून.
अरे फोन केलता की तिला.
अर्चना जावा.
हे करा, चला.
वहिनी पुढे होते.
अरे सृष्टी आली नाही. ओ
ही कुठं आहे?
मध्ये मध्ये फोटोग्राफर येतोय, त्याच्यामुळे जरा केक दिसायला प्रॉब्लेम येतोय.
तिथे बसले होय. मी आता कोण बसले पोरगी तिथे
मोबाईल माझा कुठं? अच्छा इथं
अरे केक दिसतच नाही.
ओळखलंच नाही.
अरे अरे अरे, केक कुठे दिसतोय?
नंबर आहे का
केक दिसतो नाही? केक केक दिसलं, वळवायला दिसत नाही हो, प्रॉब्लेम येतो.
हा, थोडासा दिस.
विहान थोडासा आता मी
बरं असू दे, थोडा जर दिसतोय असू दे.
दिसतो दिसतो.
दिसत नसेल ना कॅमेऱ्यात?
आता हे आमच्या अर्चना ताई चाललं आहे, त्यांचं ऑप्शन चाललेलं आहे छान मस्त असं.
त्यांचं? अक्षर नाही.
त्या ऑप्शन करता.
आणि विहानचं, हो विहानचं. आणि जरा स्माईल जरा कमी पडतात दोघांची पण.
दोघंही सोशल मीडिया.
हा इकडे इकडे बघा.
जरा स्माईल प्लीज.
वा
अर्चना ताई तुम्ही इकडे बघा.
खाली बघा, वरती पुढे बघा.
मस्त.
बसा वहिनी बसा.
एक मिस्टेक झाली, कॅडबरी कोण देणार?
अरे हा काय कॅडबरी कोण झाले?
अरे अरे, काकीने कॅडबरी चालली
अरे रेकॉर्डिंग झालं का?
असं कसं विसरला तुम्ही?
हो रेकॉर्डिंग चालू आहे का?
मग असं कसं?
हा कॅडबरी झाली नाही त्यामध्ये.
आणि आता तुम्हाला दिसलंच असेल काकी कॅडबरी खायला चारायची विसरली, त्याच्यामुळे यांना तर आठवण करून दिलेली आहे.
बर्थडे बॉय लक्ष आहे.
बर्थडे बॉयला स्वीट फक्त चारा.
अजून कोण राहिलं?
हे मुलांना सांगा सगळ्यांनी कोणतं लावायचं.
बार बार देखो.
आता आमची सृष्टी वहिनी आलेली आहे.
हे साहेब बार बार दुनिया आहे.
ए तुम्ही पण जावा की, हे तू पण जा की अन्वी साईडला
येते का?
आणि तिथे जा ओवाळायला, ओवाळायला जा की.
जा, ओवाळायला जा.
आता गेले रोड पालीला.
अन्वी
अरे कोणाचा फोटो काढायचा?
फोटो आता दोघांचा.
विहान इकडे बस. विहान दादा.
हळू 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 हळू.
हा
ठीक आहे ठीक आहे, जाऊ.
व्हिडिओ मध्ये तू दिसत नाहीस.
ठीक आहे, नंतर डान्स करा.
अनु इकडे बस ना.
त्या साईडला बस.
बरं असं मी घेतो.
स्माइल द्या. अरे दे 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 दे.
ए अनु
काय तुला जरा वेट आहे का नाही?
इकडे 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 इकडे.
कॅडबरी कॅडबरी सारखी कॅडबरी खाऊन केक खावा वाटत नाही
विहान विहान.
वहिनी जरा व्हिडिओ कॅमेरा जरा तिकडे करा.
नंतर.
अरे विहान दादा.
बस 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 बस.
हां ठीक आहे.
अन्वीची बघा स्माईल कशी एकदम
अन्वी, अन्वी तर काय बाबा लयच क्यूट दिसायला एकदम परी परी आहे ना अन्वी.
अनु मस्त आहे. अनु इकडे बघ.
परी.
अन्वीनं हेअरस्टाईल वगैरे लय मस्त केल्या. कोणी केली? अन्वीने केल्या, अन्वीच्या मम्मीने केल्या अन्वीची हेअरस्टाईल.
पप्पांना टाइम नव्हता, त्याच्यामुळे मम्मीनेच केलं.
मस्त मस्त.
ठेवा.
पप्पा पण करतात काय?
मग काय पप्पा फॉर्म मध्ये एकदम.
पप्पा टाइमपास म्हणून करतात.
थंड पाणी.
समोर लगेच काढायला नंतर लगेच.
पप्पाची
पप्पाच्या पद्धतीने पप्पा
आजकाल ट्रेंड आहे, मम्मीपेक्षा पप्पा जास्त रेडी
बॅग ठेवत्या.
माचीस कुठे?
करतात.
माचीस कुठे?
माचीस कुठे रे प्राजक्ता?
माचीस गेलेले आहे किचन मध्ये.
किती रा माचीस?
बामण खाल्ला काय?
ए दादा, दादा बर्थडे केक कापायला लागला की लगा.
तुला मी
Happy birthday, happy birthday.
इकडे ये प्रीतम.
Happy birthday.
तू तिथे उभं राहा ना पलीकडे या साईडला बस.
पहिले
तू इकडे बस आणि भाऊजी तिकडे बस.
Wow, happy birthday.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Vihan. Happy birthday to you.
Vihaan दादाने बर्थडे केक कटिंग केलेला आहे
इथे बघा, इथे बघा, कॅमेरा बघा. होय, कॅमेरा.
आता बार बार ते कोणाला घेता?
आणि विहान दादाच्या
म्हटलं की बार बार
बार बार दिन
तुम जियो
मेरी
आरज़ू happy
Happy birthday,
happy birthday to you.
birthday Vihan, happy
हा.
happy birthday
birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
happy birthday to you Vihaan. तिकडे दाखव, तिकडे बघ. सगळ्यांना दाखवा, सगळ्यांना दाखवा.
सगळ्यांना सगळ्यांना
अहो, मेन पॉइंटला तुम्ही घालू नका, थांबा. दिसतोय का?
लय वर झाला रे, त्या तोंडासमोर येतो केक.
काय काय?
खाली घे थोडस.
थोडा खाली.
थांब थांब थांब.
तुम्ही चारला त्याला, तुम्ही दोघांनी चारला.
परत दादा तूच फिरव र.
बाळा वरती वर, बाळा ताट वर.
घेतली घेतली
तू स्ट्रेट बस, स्ट्रेट बस.
पोरामुळं
फार तिकडे.
हा, विहान इकडे बघा.
नको चिडत बसतोय आणि आता काय झालं?
सचिन, वहिनी इकडे. बस, स्माईल कमी पडते.
विहान दादा प्लीज स्माइल.
सचिनची कशी स्माईल आहे, अशी स्माईल आली पाहिजे.
आता दाखवते ना.
येस.
चला आता चारा आता.
अशा रीतीने विहान दादा केक बघा असा पुढे घेऊन जावा. असा
चालते सगळे.
हा.
विहान दादाचा केक बघू शकता तुम्ही, मस्त प्लॅनेट केक आलेला आहे.
हा
आणि
चला नेक्स्ट. बलून फोडलेला आहे आणि आता पार्थ आणि धनाजी भैया दोघे जण केक चारतात.
आणि ते केक चारायची जी म्हणजे पद्धत आहे ना, ती वेगळी पद्धत डेव्हलप झालेली आहे.
हा आणि काय? हा का असं काय तुम्हाला वाटतं वेगळं?
म्हणजे हे भारी आहे ना, म्हणजे चमच्यानं तुम्ही केक चारलात
ए, इकडे बघा, इकडे बघा तिघांना.
हा हा इकडे या जरा, पुढे या.
त्याच्याबद्दल म्हणजे कसं वाटतंय, म्हणजे माणसांचं हात असे जे केकमध्ये भरले जातात ना, ते तुम्ही ते कन्सेप्ट एक चांगली केले, ते आवडली, मस्त आहे.
हा सांगा. मी काय विचार केला की उगाच ते हात खराब व्हायला नको आणि बेसिनला सारखं पळायला नको, त्याच्यामुळे आम्ही माणूस फोटो काढून ती केक हात धुवायलाच पळतो.
हा या हा
पाण्याची बचत.
पाण्यात.
थोडं थोडं काढा, थोडं.
त्याच्यामुळे बरोबर आहे, बरोबर आहे.
त्रास नको.
त्यामुळे ते पद्धत तुमची छान वाटली.
चला, ही आता ना छोटी छोटी ना सगळीजण वेट करतायत.
मस्त मस्त.
तर वियांचं झालंय, आता आपण ना सगळ्यांना मुलांना केक कट करून देऊयात, स्नॅक्स सगळ्यांना देऊयात.
अभि फॅन लगाओ, फॅन लगाओ अभि.
चलो
हाय हाय हाय, मी कॅमेरामॅन आहे.
चला चला.
अच्छा,
हा कॅमेरामॅन आहे. <laughs> चलो चलो.
सुंदर झालं की.
ए झोपाळ इकडे बघ.
पलीकडं.
आय ए कधी झोप होते का नाही तुझी?
तुम्ही आहे की.
विहान बर्थडे पण झाला. ही आमची आली, कोण आली?
उठ की.
ओवी आली हाय ना. अंकिता ना ओवी आता आले आहे ना. काय झालं, Late केला यायला.
Welcome Ovi.
हा हे आता आमचे काका काकी ना केक चारायला लागलेत.
हा चला, एक नंबर, शाबास.
फोटो काढा.
फोटो मला
Photographer, photographer.
photographer कुठं आहे? फोटोग्राफरचा फोटो आहे आणि पार्थच काय सुरू आहे?
पाच डोळे दाखवून मला दिसते,
तो डोळा झाकून चेक करतोय की पप्पा किती तीक्ष्ण नजरेने
कारण मी चष्मा लावलाय,
पप्पाला येते का नाही?
फोटो काढतायत.
कारण मी चष्मा लावलाय.
आणि विहानला लय हसू यायला लागले एकदम.
आलाय का रे?
ओके.
चला, त्या मुलांचं स्नॅक्स खायचं सुरू आहे.
हा, लहान मुलं पण आहेत म्हणा.
हा लहान मुलं आहे तिथे बसलीत.
सगळ्यात लहान मुलगा आहे.
हा सगळ्यात लहान.
इथं आलं
आणि हा लहान मुलगा आहे.
उभा आहे, अजून लहानच आहे.
हा अजून लहानच आहे.
फक्त जरा थोडी दाढी आलेली आणि
तुम्ही खाताय काय? ए प्लेट द्या की.
पांढरी पण झाली.
केक खा ना, केक खा ना.
काय काय संपलं काय प्लेट मधलं बघू.
लय भारी होता.
केक, चिप्स, कॅडबरी आणि माझा
प्लेटवर जाऊ दे, प्लेटवर.
प्लेटवर. ही सृष्टी वहिनी छान आहे ना, प्लेट भरलेले जरा. वहिनी काय काय येत?
समोसा आहे, कॅडबरी आहे, चिप्स आहे, केक आहे.
तुम्ही माझा घेतला नाही? माझा घेतला नाही?
What your favourite? Samosa.
ही आमची ना परी खायला लागली है ना. आणि ओवी काय खात्या का नुसतीच मोकळी उभा राहिल्या.
ओवी काय खाते?
चिप्स खायला. होय, हाय बोल, हाय हाय हाय.
लगा जावाय बापून केक संपवला की.
ओ काकू या की.
घे सगळे.
आणि ही ना बच्चे कंपनी आहे. चला, ही शार्दूच चालले बाबा काहीतरी. आता जरा मूड झालाय व्यवस्थित. मग जरा फुगून बसला होता.
थांब, वरून वरून.
हळूच हळूच आहे ना, काय सुरू आहे सगळ्यांचं हळूच हळू. बर्थडे celebrate झालेला आहे मस्त असा.
Bye bye
video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय बाय. ए बाय करा सगळ्यांनी.
bye bye bye.
Like कर व्हिडिओ.
हां बोला.
Like, share और सबस्क्राईब.
ओके चला बाय.